नमस्कार मंडळी, आज आपण श्री सिद्धमंगल स्तोत्राचा भावार्थ जाणून घेऊया. जो श्रीमत अनंत महाविष्णू आहे, श्री म्हणजे लक्ष्मी ज्याने धारण केली आहे, जो नरसिंह अप्पलराज शर्मांचा पुत्र आहे, श्री विद्याधरी राधा सुरेखा या बहिणींकडून जो राखी बंधन स्वीकारतो, सुमती मातेच्या वात्सल्य अमृतावर ज्याचे भरण पोषण झाले आहे, सत्यऋषीश्वर पार्वती पुत्र लाभ असे आजोबा मातामह श्री बापनाचार्य यांचा पौत्र, चरणांवर श्री म्हणजे लक्ष्मी धारण केलेला म्हणून श्रीपाद. भारद्वाज महर्षींनी पार पाडलेल्या सवितृकाठक यज्ञाचे फल म्हणून भारद्वाज गोत्रात अवतार धारण करणारा, 2498 दोच उपाती देवलक्ष्मीगण या संख्येचा उच्चार करत सृष्टीचे रहस्य सांगणारा, पुण्यरूप आजी सौ राजमांबा यांच्या पुण्यगर्भातून ज्या सुमती महाराणी जन्मल्या त्यांचा पौत्र, जो सुमती मातेचा मुलगा आहे, जो नरहरी अप्पलराज शर्मांचा मुलगा आहे, जो देव दत्तात्रेय आहे, जो प्रभू आहे, जो पिठापुरी नित्य विहार करतो, जो आकर्षून घेतो, मंगलरूप धारण करणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो, श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. ते दिग्विजयी आहोत, ते दिग्विजयी होत, ते दिग्विजयी होत.